बरं ते जाऊ दे. समजा ऐक, ए तू थांब का. समजा मी तुझ्यापासून लांब गेले, मी माझ्या प्रियकरासोबत राहिले,
हम्म.
आणि तुझं लेकरू आहे मला, समजा तो एक दोन लेकरं मला समजा, आणि मी माझ्या प्रियकरासोबत राहायला लागले आणि सगळं यूट्यूबला सांगायले, सगळं फेसबुकला सांगायले, सगळीकडे सांगायले, हा माझा प्रियकर, आम्ही असं राहतो, आम्ही तसं राहतो. <laughs> हा आणि मग पुन्हा आता काही दिवसानं पुन्हा मग मी तुझ्याकडे आले,
हम्म. हम्म.
मग मी तुला प्रॉपर्टीतला हिस्सा मागितला.
कसं येऊ देईन मी?
कसं येऊ दे म्हणजे बायको कशाला केलं होतंस मग?
हो, बायको कशाला काय बायको केलंस तर मग त्याच्यासोबत कशाला गेलतीस मग?
तू कसं बी वागायलास म्हणून गेली असेल मी.
हं, कसं मग पुन्हा कशाला यायचं? तिकडे जायचं ना.
नाही प्रॉपर्टीचा हिस्सा मला घ्यायचा असेल ना.
कशाला प्रॉपर्टी त्याच्याकडे नव्हती का पुन्हा? मग प्रॉपर्टीसाठी यायचं होतं का?
नाही ते असंच उघड आहे.
अन असंच उघड आहे.
<laughs> तर तू मला <laughs> तर मग हे समजा हे लेकरू माझ्या संग, तर मग हे लेकरू तुला पाहिजे का मग माझ्याकडेच ठेवू?
उघडायच्या ते आता लेकरं घेऊनच गेलतीस ना, मग सांभाळायचे. आम्ही केलं असतं दुसऱ्या तयार.
पण हे तुझं लेकरू त्याच्यासोबत सुरक्षित राहील का?
हा, लेकरायचं म्हणल्यानंतर तर लेकरू आणू ना आम्ही. पण तुला कसं येऊ, तू कशी घेऊ येते येशील घरात?
आम्ही घरात येऊ, पुन्हा त्या संग भांडण करू.
हा, तर निघ.
हो नाही बंद आहे गॅस. तर मुद्दा ह्यो आहे की जर तुझी बायको दुसऱ्या संघ गेली असन, राहत असन, प्रियकराय संघ अगर कुणाही संघ बी, तर तुला तुझं लेकरू मागता येतं कायद्यानं की माझं लेकरू त्या बुवाजवळ सुरक्षित नाही, ते कधी बी मारून टाकू शकतो. जर पोरगी असन तर तसे तसे बो त्या लेकरावर बलात्कार करते तर, आणि पोरग संघ जर असन त्या बाईच्या तर मी तुला जगवीन पण तुझ्या लेकराला जगविणार नाही, अशी भूमिका असती प्रिय करायची. बरोबर आहे का? त्याच्यामुळे ते सांभाळत नसते, त्याच्यामुळे असे लेकर तशा लोकांसोबत सुरक्षित नाहीत. शंभरात एखादा असतोय माणूस की चल बाबा तुझ्या लेकराला बी सांभाळतो म्हणून म्हणणारा. अशा वेळेस
त्याचेच खायचे लाले आणि त्या लेकरू पुन्हा त्याच्यात.
हो
ते म्हणे मी तुला सांभाळायला लागलो, ते कशाला आणलंस म्हणतात परत.
हां तसं होत असतंय. तर मग मी तसं
आणि पुन्हा तिकडून खाय उपाशी मारायला म्हणून पुन्हा नवऱ्याकडे यायचं, हे कसं शक्य आहे?
नाही नाही आता नवऱ्याकडे येत नसतो तर आम्ही वावर शिवर असतंय त्याचा हिस्सा लेकराला मिळावा म्हणून येत असतो.
हा, कसं आहे सायचा?
हो का म्हणून मिळायचं नाही का? तो थोडंच कमी नाही, त्या बापाची जमीन त्याला कम नाही मिळायचं लेकराला का?
हा,
काय ते लेकरू काय हुंड्यात लग्नात आणलेलं आहे वय संघ, तुझ्याकडून झालेलं ना लेकरू. तुझ्या बापाची जमीन असेल तर तीच मिळेल ना.
कसं बोलतो?
तू हा काय कमी तुझ्या जवळ तू कमी असतं तर तुझ्या जवळ नसते का?
आम्ही त्या
राहिले कशाला बोग हे हिंडले असते असं म्हणणार नाही का ती बाय?
त्या बापाच्या वारस हक्काची जमीन त्या लेकराला भेटत असती, बाप कमाईची नाही भेटत.
हे दलिंद्रे त्या लेकराला
हा, बापानं म्हणलं ना की तू बुवा घेऊन गेलीस बाई तर मी देत नाही तर नाही देत, पण त्या लेकराचा अधिकार असतो. बाई कर पाहिलं, गॅस बंद कर.
लेकर.
पळ, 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 पळ. कोण कंपन्या तर सांगायचं होता. बाय बंद कर, पाणी टाक त्याच्यात जरसक. पिला पाणी टाकी जरसक त्याच्यात आणि गॅस सुरू कर थोडं. तर सांगायचा मुद्दा हाय ह्यो हाय की काय बायका आपल्या सोडून जाणार नाहीत याच्यासाठी नवऱ्यानं चांगलं वागावं. आणि नवरा जर चांगला असन हा तर बायकोनं बी सोडून जाऊ नये.
हम्म.
पण का का आम्हाला कसं असतंय, निनांदीला बारा बुधीन फुटले कपाळ बांधली चिंदी, असं बी असतंय. माझी लय म्हणायची माय तिचं काय असतंय, फिरली रान कोशा मार, फिरली रान भरतार मार, तसं असत्यात बाय. असं असतं हिंडफिऱ्या बायाचं, तर तसं बी असतंय. म्हणजे एकदा रांड बाया फिरली तर कोशामध्ये भाऊ बी मारती, भरतार बी मारती, तिला काय आयचं आर आस आसपास नसती, काही नसते. आणि बुवापाई लेकरू काट्यावर सुद्धा टाकून त्याच्यावर चढून गेलेले आहेत म्हणा बाया. मी आजी लय सांगती. तर तेच बुवा म्हणलेले जणू बाई तुला पोटचं लेकरू नाही दिसलं तर तू मोह काय करशील म्हणून ते बुवा ते ते बी सोडून गेलेला. अशा बी बाया आहेत.
बायाचं कोणी चॅलेंजच करायचं नाही.
चॅलेंज करायचं नाही बाया म्हणजे तुमच्यासारख्या गाड्याला जन्म देते म्हणजे बाई का बाईच आहे ना.
अरे. हम्म.
<laughs> तर सांगायचा काय मुद्दा आहे, ते एका बायाचं प्रकरण बघते हो, ऐकते मी, त्याच्यामुळे म्हणलंय सांगावं, बोलावं, बो आपल्याला बोलण्याचा तर अधिकार आहे ना. मदत करायची राहिलं नाही. आणि पुन्हा ह्या बाया का माहितीये का अशा <clears throat> ह्या ज्या सोडून जातात ना, मग हे जे प्रियकर असतात का हे <clears throat> अशा नवतरण्या पोरीला धंद्याला लावतात आणि त्याच्यावर दलाली खाते, हे दलाल होते तर मग स्वतः बाहेर बसते तर गिरायक आणून देतात. आणि पुन्हा त्या धंद्याला लागलेल्या बाया रोज नव्या बाया बघत आणि त्याला बी इकी देतात, त्याला धंद्याला लावतात. मग पुन्हा ह्यांचं त्या हेच बनतंय, एक रॅकेटच बनतंय, एक धंद्याची टोळीच बनते, असं पण असते. त्याच्यामुळं काय म्हणतात ना, सुखाचं ह्याच्यात दुःखात घालू नये बाया माणसानं बी, खरंच ना. हा मी तर म्हणते माय नवऱ्याला नीट करून त्याच्याजवळ राहत जावा, नांदत जावा. पण काय काय कसे नीट करण्याच्या राहतेच नाही. तर काय ती पोरगी सेवा करती रे नारायण बायको,
तशा कमी भेटतात बायका.
सहा महिनेच डॉक्टरनं सांगितलं म्हणा, ते कुठल्या तरी देशाचं का काय होतं ना ते जणू सुरजना का काहीतरी नाव आहे त्या बाईचं.
हं. हं.
सात वर्ष हे करीत होते म्हणा, ते डेट करीत होते आणि मग लग्न केलं, पी एच डी करीत होता म्हणा ते इंग्लंड का अमेरिकेमध्ये. आणि तिथं कळलं म्हणा की त्याचं डोकं दुखत होतं, चलता येत नव्हतं, डोकं दुखत होतं. मग कळलं म्हणा त्याला ब्रेन ट्युमर आहे. तर बाई काय त्याची सेवा करीत होती ती बायको म्हणणारी.
हं. हं.
हो बघ ना, एक बाई त्याची अशी सेवा करणारी दिसती आणि एक बाई अशी दिसती की त्याच्यामुळं जीव जातो एका बाबाचा. ते अतुल सुभाष
हं.
काय <clears throat> काय गरज आहे रे, एवढे तीन करोड रुपये मागत होती म्हण ती, आणि महिन्याला चाळीस हजार रुपये द्यायचा म्हण, आणि त्याला ऐंशी हजार काहीतरी पगार होता म्हण, I I T काय ए I engineer होता म्हण. मग त्या नवऱ्याचं लेकरू हिला होतं आणि ते फक्त लेकराला भेटण्यासाठी जात होता म्हण. तर ही बायको म्हणणारी त्याला त्याची भेट सुद्धा घालू देत नव्हती म्हण. त्याला तिला असं वाटत असेल ना की ह्याच्या जवळ जर लेकरू गेलं भेटीला तर हे काही बाई आणून देईन, खेळणे पाळणे, मो लेकरू हिसकून घेऊन जाईन, आणि लेकरू मो हिसकिलं तर मला पोटगीच मिळायची नाही, म्हणून त्या भ्यावानं ती देतच नव्हती, त्याला भेटच देत घालून देत नव्हती.
ते लेकरू जाईल त्याचं. हं.
हो, आणि ते म्हणायचं मी नांदवायला पण तयार आहे.
हो, हो.
आणि शेवटी म्हणला जणू मी रिसोर्स आहे ना तो पैसे मिळण्याचा, हेच खतम झालं तर तुला काय मिळेल.
हं, हं.
पण गेला का नाही त्याचा जीव? अशा बी बाया आहेत सेवा करणाऱ्या, आणि तशी बी पुरुष आहेत. पण प्रत्येक बाई तशी नाही ना नवऱ्याचा जीव घेणारी, आणि प्रत्येकच नवरा नाही ना एवढा कदारलेला बाईला, आहे का नाही? <coughs> सांगायचा मुद्दा ह्यो आहे की काही महिला ज्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, नवऱ्याला सोडतात, घटस्फोट झालेला नसतं किंवा त्याला दुसरं लग्न करायचं असतं, अशा वेळेस दुसरं लग्न कायदेशीर करता येत नाही, परंतु लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहता येतं. मग अशा महिला काही लोकांची मदत घेतात, तर त्यांना त्या मदत घेत असताना सुद्धा त्या महिलांची खरेदी विक्री सुद्धा केली जाते म्हणून असं कळतंय आम्हाला. <clears throat> तर होईन तेवढं कायदेशीर मार्गानं जाणं, आपलं लेकरू सुरक्षित राहील, आपला जीव सुरक्षित राहील. आणि ज्या <clears throat> प्रियकरासाठी आपण नवरा सोडतोय, सासर सोडतोय, माहेर सोडतोय, सगळं सोडतोय, तो किती चांगला आहे ह्या तपासण्याच्या कसोट्यावर तपा तपासलं पाहिजे. काय म्हणतात ना, माणूसपणाच्या कसोटीवर तपासलं पाहिजे. परंतु असे लोक दलाल होतात, अशा स्त्रियांना गिऱ्हाईक आणून देतात, अशा स्त्रियांना धंदा करायला लावतात. तर मग अशा स्त्रिया अनेक इतर स्त्रियांना धंद्याला लावतात. एक प्रकारची ते दलाली आंटी टाईप त्यांचे होतात नंतर. आणि अशा <clears throat> पीडित महिलांना खरेदी विक्री जर करणाऱ्या महिला असतील, खरेदी विक्री करणार असेल तर अशा महिलांपासून सावध राहायला पाहिजे. अशा महिलांकडे कधीही, आणि ज्या खरेदी विक्री करतात महिलांना, अशा खरेदी विक्री करणाऱ्या महिलांची जी काही लोक मदत करतात ती सुद्धा सहा रुपयाची येते बसते जाऊन.
तर सांगायचा हेच मुद्दा आहे की बाबा अशा पद्धतीनं जर आपलं लाईफ स्पॉईल होत असेल तर त्याच्यातून शिक्षण घेणं आणि पुढे जाणं, जॉब करणं. अरे फोन आला होता मध्येच. सांगायचा मुद्दा हा आहे, काही गो काही प्रकरणावर मी लक्ष ठेवून असते, त्याच्यामुळं लहान मुलांचं आयुष्य बर्बाद होणार नाही आणि आपण घेतलेल्या निर्णयामुळं आपलं आयुष्य बर्बाद होणार नाही. आमच्याकडे म्हणतात आगीतून उठ उठून फुफुट्यात पडणं, असं महिलांच्या बाबतीत होऊ नये. आणि काही महिला मदतीच्या नावाखाली महिलांना धंद्याला लावण्याचं जे काम करतात तर ते त्याची पण चर्चा केली जाते यूट्यूबवर खास करून. तर अशा प्रकरणाची पण प्रशासनानं पण हे केलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे. किंवा याच्यामध्ये जे काही इतर लोक जे फक्त कमेंट करण्यात आयुष्य घालवायला लागलेत ना काही काही लोकांच्या अकाउंटवर, तर त्यांनी सुद्धा जर होईन तेवढ्या ह्या गोष्टीचे जर पुरावे असतील अशा प्रकरणांचे तर ते गोळा करून ठेवावे. अशा लाईव्हला जे बोललं जात आहे डाउनलोड, त्या डाउनलोड करून ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून प्रशासनाला ते काम करण्यासाठी उपयोगी पडेल. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. सांगण्याचा मुद्दा या व्हिडिओतून एवढाच आहे की संसार मोडून जिथं आपला जीव सुरक्षित नाही तो संसार नक्कीच महिलांनी सोडला पाहिजे. पण जर नवरा आपल्याला राहण्याची संधी देत असेल, आपल्याला नांदवत असेल किंवा आपण संसारातील मुलामुळे जर संधी मिळत असेल तर ते आपण नक्की स्वीकारली पाहिजे. बॉयचं काही खरं नसते, शंभरात एखादा सांभाळीत असतोय, नाहीतर जवळ मांस असतंय तवरच वास असतो, तवरच बायांना सांभाळीत असते. तर काही खरं नसतंय. त्याच्यात एका लेकराची माय म्हणल्याच्या नंतर, दोन लेकराची माय म्हणल्याच्या नंतर त्या प्रियकराच्या नातेवाईक आपल्याला फुल्याली, घर निगी, घरमुशी, घरघुशी, आयती असं असंच बोलतात. त्याच्यामुळं आपला मान सन्मान स्वाभिमान कशात आहे हे पण महिलांनी हे केलं पाहिजे. कुणी कुणीतरी आपल्याला सांभाळावं, कुणीतरी आपल्याला ठेवावं यापेक्षा आपण स्वतः स्वाभिमानाने स्वतः पायावर उभा राहिलं पाहिजे. आणि आपल्याला गरज जर वाटली तरच आपण आपल्या इच्छेनं कुणीतरी आपल्याला आपण कुणासोबत जावं, बसावं, उठावं या गोष्टी कराव्या. अदरवाईज संसाराचा हे जर असेल तर ते जास्त महत्त्वाचं. आणि पुन्हा आपल्या इज्जतीचे जर धिंडवडे कुणी आपल्याला मदतीच्या नावाखाली जर आपल्याला कुणी काढत असतील तर तिथं सुद्धा कुठं आपण मदत घ्यावी कुठं नाही घ्यावी हे पण आपल्याला कळलं पाहिजे, हे की नाही. हे पण असतंय की आपण खरंच पीडित आहोत का, का पीडितपणाचं ढोंग करतोय, हे पण आप काही लोकांना ओळखता आलं पाहिजे. हं? काही लोकांनी बाजू मांडायची म्हणून बाजू मांडण्याच्या नावाखाली कुणाच्या तरी प्रायव्हसीचा भंग करायचा हे पण टाळलं पाहिजे. आणि खास करून जे नातेवाईकाला लाईव्हला बोलवण्याचे ज्यांना छंद असतो ना, आवड असते किंवा त्यांचा धंदाच असतो, त्या धंद्यातून का प्रायव्हसी भंग होती मग गुन्हे दाखल होते, मग ते कुणीही असू द्या. रेकॉर्डिंग वाजवणं, स्क्रीनशॉट टाकणं, त्यांना लाईव्हला बोलवणं, कॉल करणं, खूप वर्षापूर्वीच्या रेकॉर्डिंग वाजवणं, त्याच्यातून मग काहीतरी गोष्टी, हे मदत करण्याचे धंदे नाही तर हे हे नाही तर लक्षणं नाही तर हे ब्लॅकमेलिंगचे लक्षण असते तर. आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी हे सगळं केलं जातंय, त्याच्यातून डॉलर छापण्यासाठी हे सगळं केलं जातंय, खास करून यूट्यूबवरचे धंदे.
आमचेही चॅनल आहेत, परंतु आम्ही अशा पद्धतीनं कुणाची प्रायव्हसी भंग व्हावी, कुणाचं काय व्हावं अशा पद्धतीनं करत नाही. नैतिक मार्गानं जेवढं काही मिळेल ते आम्हाला आमच्या सद्धर्मानं तेवढंच बस. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओवरती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडला व्हिडिओ तर शेअर करा. बाकी कुणाच्या भावना दुखवण्याचा हेतू नसतो. आपण कंटेंटवर आपण क्रिटिसाइज कुणालाही करू शकतो, तो आप ते आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. कुणाच्या प्रायव्हसीचा भंग न करता, कुणाचंही नाव गाव काही घे न घेता कायदेशीर कारवाईसुद्धा आपल्याला करता येते. तर असं काही आपल्या निदर्शनास येत असतील, महिलांची खरेदी विक्री होत आहे, महिलांचे विक्री विक्री करणाऱ्या महिलांची नावं माहीत असतील किंवा ते ठिकाण माहीत असेल जिथं विक्री झाली ते माहीत असेल, विक्री झालेली पीडित महिलेची काही तक्रार जर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बोलता येतं. पीडित महिलेची जर काही तक्रार नसेल, ती अठरा प्लसची असेल तर काहीही करता येत नाही. परंतु आपल्या गप्पा बसण्यामुळं समोरचे खरेदी विक्री करणारे जे लोक आहेत तर ते फोपावतात, त्यांचा दा त्यांचा धंदा होतो. नंतर ते काय म्हणतात ना, अनेक महिलांचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं याच्यामुळं. सो तुम्हाला काय वाटतं नक्की याच्यामध्ये हे करा आणि अशा प्रकरणावर लक्ष ठेवून ज्या काही लाईव्ह असतील, ज्या काही कम्युनिटी असतील, जे काही कमेंट्स असतील, जे काही पुरावे असतील ते नक्की आमच्यासोबत शेअर करा. Thank you.